डॉक्टर किरण लहामटे.
माझ्या अकोले मतदारसंघामध्ये सध्या भात शेतीची वाट लागलेली आहे आणि तिथं रोपं 15 मे पासून पावसाळा सुरू झाला, रोपं शेतकऱ्यांना टाकता येत नाहीयेत आणि टाकलेली रोपं नीटशी येत नाही, म्हणून तिथं युरिया खताची मोठी गरज आहे. आणि मग मका पेरणी झालेली आहे, भात पेरणी झाली आहे, त्याच्यासाठी युरिया खताची उपलब्धता मतदारसंघामध्ये व्हावी. आता सध्या युरिया खताचा मोठा तुटवडा आहे. या निमित्तानं कृषी मंत्र्यांच्या निदर्शनास आणून देतो की जो बफर स्टॉक आहे तर तो पण खुला केला जावा आणि जवळजवळ 1000 मेट्रिक टनची या विभागाला खताची गरज आहे. आणि खत विक्री करताना खत विक्रेत्यांनी त्याला लिंकिंग करू नये, दुसरा काही जो बाय प्रॉडक्ट आहे तो घ्यायला लावू नये. या संदर्भात मी कृषी मंत्र्यांना हे निवेदन करतो, त्यांच्या निदर्शनास आणून देतो. खताचा तुटवडा लवकर दूर व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.